माझे नाव स्वानंदी ओमदास पोतदार. मी आता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जि प प्रा शाळा सातेफळ. मी वाचलेल्या पहिल्या पेजावर क ती बदक आणि त्याची बदक आणि त्याची आई आहे. दुसऱ्या पेजावर दुसऱ्या पेजावर लोभी कोल्हा आहे. माझ्या पुस्तकाच्या माझ्या गोष्टीच्या पुस्तकाचे नाव लहानगे बदकाचे पिल्लू. एके दिवशी ते बदकाच्या बदकाच्या आईनं त्याला थोडा खीर थोडी खीर ठेवलेली. त्याची आई बाजारात जात होती. मग थोड्या वेळानं लोभी कोल्हा आला. ते म्हणाला, बाळा बाळा दार उघड, दार उघड. मग त्यानं ती म्हणला, मी नाही उघडणार. मग कोल लोभी कोल्हा म्हणला, तू माझ्या लुसलुशीत स्टेप शेपटीवर बस, मी तुला पोहायला घेऊन जातो. मग त्या बदकाच्या पिल्लानं ऐकून दार उघडलं. मग त्याची सगळी खीर लोभी कोल्ह्याने खाल्ली. मग पिल्लू उपाशी राहिलं. मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्याच्या आईनं भात ठेवलेला थोडा. त्याची आई शहरात जात होती बदकाची. मग थोड्या वेळानं त्याची आई म्हणली, तू आज दार उघडू नको. मग थोड्या वेळानं लोभी कोल्हा आला. ते म्हणाला की आज ते म्हणाला की बाळ बाळ तू दार उघड. लो ती बदक बदकाची पिल्लू म्हणाला, मी नाही उघडणार. लो लोभी कोल्हा म्हणाला, माझ्या मऊ मऊ पाठीवर बस, मी तुला बागेत घेऊन जातो. मग क्षण ही ऐकून दार उघडलं. मग त्याचा सगळं भात फस्त करून टाकला. <coughs> मग पुन्हा तिसऱ्या दिवशी त्याच्या आईनं हलवा केलेला असतंय बदकाच्या. मग पुन्हा त्याची आई बाजारा कामाला जात असती कामाला जात असती जात असती. थोड्या वेळानं पुन्हा लोभी कोल्हा येतंय. ते म्हणतंय, बाळा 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 दार उघड. ती म्हणतंय, मी नाही उघडणार. मग ते त्यानं त्या लोभी कोल्ह्यानं दार वाजवीत राहिला. मग त्या कबूत ती बदकानं त्यानं मधल्या मधल्याच हलवा खाऊन टाकला. असं को असं कोणाला खोटे बोलू नये. धन्यवाद.